मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सर स्वागत आहे. मित्रांनो सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. आणि मित्रांनो एकतीस तारखेला भव्यदिव्य असं पाच लाख रुपये क्रमांकाचं बक्षीस बक्षिसाचं मैदान भरण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो ह्या मैदानातील बकासुरचा पायरा हे आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा बकासुरचं नियोजन हे टॉपच्या एका पायऱ्यासोबत झालेलं आहे. परंतु मित्रांनो पाच लाखाचं मैदान आहे आणि त्या पाच लाखाच्या मैदानामध्ये सगळेच पैरे हे टॉपचे आहेत आणि त्यामधील आपण आज बकासुरचा पायरा सगळ्यांना सांगणार आहोत. मित्रांनो सगळ्यांना आतुरता लागलेली असते की बकासुरचा पायरा जाणून घेणे. थोडा वेळ न काय थोडाही न वेळ घालवता आपण बकासुरचा पायरा सांगूया. मित्रांनो बकासुरचा पायरा एका अशा नंदीसोबत आहे जे ते दोघंजणं बऱ्याच वेळा आधी पळालेले आहेत आणि एकतीसला सुद्धा ते पुन्हा एकत्र येणार आहेत. आणि मित्रांनो तो जोड म्हणजे बकासूर आणि घोटकरांचा सर्जा. मित्रांनो घोटकरांचा सर्जा आणि बकासूर आपण पाहिलेच की कशा प्रकारे गाडी पळते आणि एकतीस तारखेला हा जोड शंभर टक्के एकत्र येणार आहे. ह्यांचा पायरा हा फिक्स झालेला आहे. मित्रांनो आपल्याला एकतीस तारखेला हा जोड दिसणार आहे. आणि मित्रांनो सांगायचं कारण एवढं की एकतीस तारखेला सर्व बैल टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना दिसणार आहेत. मित्रांनो पायऱ्याचा व्हिडिओ आपण रात्री टाकलेलाच आहे, ते देखील नक्की पहा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.